रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
सॉरी.
सौरभ इकडे नाही का?
तो बांगलादेशी जन्म प्रमाणपत्र घोटाळा नागपूर जिल्ह्यात आणि नागपूर शहरात पण झालेला आहे. आज महापालिका आयुक्त, तहसीलदार, सगळे अधिकारी होते. एक आश्चर्यजनक आकडा असा आलाय की कलेक्टरचं असं म्हणणं आहे, जिल्हाधिकारी, तहसीलदारचं, की नागपूर शहरासाठी 1839 अर्ज आले, फक्त 4च रिजेक्ट फेटाळण्यात आले, 1234 सर्टिफिकेट दिले. नागपूर महापालिकेचं म्हणणं आहे आमच्याकडे फक्त 639च अर्ज आले होते, एवढा तफावत आहे. मग हे उरलेले 50%, कारण की याच्यासाठी नागपूर महापालिकेने एक सर्टिफिकेट द्यावं लागतं. तहसीलदार म्हणतो 1234 लोकांना आम्ही आदेश दिले, हे म्हणतात आम्ही फक्त 639 लाच एनओसी दिली होती. आणि म्हणून याची व्यवस्थित चौकशी करण्याचे दोघांनी आश्वासन दिलेलं आहे.
सर, काय वाटतं, म्हणजे हे सगळे जर एनओसी दिलेली असेल तर हे कागदपत्र कुठून आले, बोगस कागदपत्र आले, कोणी केले, हे सगळं तपासावं लागेल.
मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात 2,23,000 जे अर्ज आले त्यातला 1 लाख अर्जाचे डॉक्युमेंट फेक आहे, फोर्जरी आहे आणि त्यात तहसीलदार कार्यालयात पण मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे, फसवणूक झालेली आहे. म्हणून देवेंद्र फडणवीस सरकारने यांना स्थगिती दिली होती. आज मी पुसदला गेलो होतो, पुसदला पण आता गुन्हा दाखल करीत आहेत. आतापर्यंत महाराष्ट्रात 20 तहसीलमध्ये गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. मला असं वाटतं की नागपूर तहसीलची पण ही स्थिती होणार आहे आणि त्यामुळे याचा पुढच्यासाठी जे SOP standard operating guideline जे टाकण्यात आले आहेत यात आता बांगलादेशीला मिळणार नाही, पण जे लाख बांगलादेशी घुसलेत त्या प्रत्येकांना पकडून बांगलादेश पाठवलं.
सर, आता 1200 कागद जे तुम्ही म्हणताय, जे एनओसी जे मिळाले नाही असे आहे, त्यापैकी 600 कागदांना एनओसी नाहीये. ते कागदपत्र जर बनावट असेल तर त्याची चौकशी कशी केली जाणार आहे, पुढची प्रक्रिया काय असणार आहे, रद्द केली जाईल?
आता 1234 लोकांना नागपूर तहसीलदारने आदेश दिले. नागपूर महापालिका म्हणते आम्ही 639लाच एनओसी दिली होती. याचा अर्थ नागपूर तहसीलदाराकडे जे 600 एनओसी आल्या होत्या, ते कुठल्या होत्या, कशा होत्या, त्याची चौकशी आता तहसीलदार, कमिशनर दोघांनी सांगितलं की आम्ही करतो. नागपूर महापालिका आयुक्त कलेक्टरशी बोलणार, तर याची चौकशी झाल्यावर कदाचित पुढच्या आठवड्यात मी परत येणार आणि जर यात घोटाळा सापडला तर गुन्हा दाखल होणार.
मॉडस ऑपरेंडी सारखीच आहे का सर?
सर, हे एनओसी प्रमाणपत्र दलालाकडून तयार झाले असावे असा तुम्हाला संशय आहे?
100% मालेगाव असो, अनेक ठिकाणी बोगस प्रमाणपत्र छापण्यात आले आहेत. बोगस मृत्यू सर्टिफिकेट, म्हणजे मी तुम्हाला 30 वर्षाचा सुफियान मालेगावचा, तर मालेगावचा रजिस्ट्रार महापालिकेचा आणि मालेगावचा नायब तहसीलदार या दोघांनी मिळून त्याला दिलं. 1.5 लाख रुपयात डेथ सर्टिफिकेट दिलं, फेक डेथ सर्टिफिकेट. तर मोठ्या प्रमाणात ते झालेले आहेत. आता राज्य सरकारने SIT नेमली आहे. मी मुख्यमंत्र्यांना अपील केली आहे की ती SIT राज्य स्तरावर करावी, ज्याच्यामुळे जिथे जिथे घोटाळे झाले आहेत अधिकाऱ्याला पण सोडणार नाही.
मॉडस ऑपरेंडी सगळीकडे सारखी वाटतंय का सगळीकडे मॉडस ऑपरेंडी?
हा, सर्टनली मोडस ऑपरेंडी कारण असं आहे की डिझाईन आहे.
ओके.
आता महाराष्ट्र आहे, या 2,23,000 अर्ज आले, त्यात आम्ही काढले 1,000हून अधिक, तर 54 गाव आहे. ह्या 54 पैकी 52 शहरं फक्त मराठवाडा आणि विदर्भात आहे. मग यांनी कॉन्सन्ट्रेट केलेलं आहे. तर या सगळ्यांची चौकशी होत आहे. आता नागपूरची हे पहिल्यांदा माझा आता गेल्या आठवड्यात आकडे आले, आज ते कन्फर्म झालं, तर परत पुढच्या आठवड्यात याचा मी पाठपुरावा करणार आणि जर गोंधळ असेल तर निश्चितपणे आम्हाला ATS किंवा पोलीसला इन्व्हॉल्व करावं लागेल.
सर, गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिले जातील?
सोमय्या सर,
आता आज त्या दोघांनी मान्य केलं की तफावत आहे, मान्य केलं आहे. तर आता पुढच्या आठवड्यात, कारण की आता वर्किंग डे नाहीच राहिलंय.
नाही, सोमय्या सर, जागोजागी जो लॉ अँड ऑर्डर प्रॉब्लेम होत आहे त्याच्याशी असं काही लिंकअप लागतं असं तुम्हाला सस्पिशन आहे का?
आता पहिलं मी हे तर आज सिद्ध झालं की 1239 पैकी 600 NOC कुठून आले याचा पहिलं शोधायचं आहे. महापालिकेने सांगितलं आम्ही 639च दिलेली आहे. ते 600 खरी आहे, खोटी आहे, कुठली आहे, आकडा कुठला आहे, हे पुढच्या आठवड्यात, कारण की आता हा आठवडा संपला आहे, हे हातात आल्यानंतर पुढची चौकशी. Thank you.
धन्यवाद.